नमस्कार, मी डॉक्टर स्मिता प्रमोद पाटील, कवयित्री आणि लेखिका. ए.जि फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत पहिला जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडतो आहे. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी, वेळ संध्याकाळी साडेसहा वाजता, ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुंडेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या सोहळ्यामध्ये गौरव होतोय कर्तृत्वाचा, सन्मान होतोय उगवत्या ताऱ्यांचा. या सोहळ्यासाठी मी येते खास, आपणही आवर्जून या. ए.जि फिल्म प्रोडक्शनने या सोहळ्यासाठी मला निमंत्रित केल्याबद्दल ए.जि फिल्म प्रोडक्शनचे मनापासून आभार. नक्की या.